खूबसूरत परियां आती है झगड़ने, ये इनाम है जी जिहाद का आपने. चलो इश्क की धूम मचाओ, इश्क की धूम मचाओ, या परी ते बरळती धरण्या वीज उरली पाहती. त्या राणीचं स्वरूप कसं होतं महाराज? दशमीचे दिवशी अंबानी घे सिंहंगणा हो, सिंहारूढ होऊनी हाती शस्त्रे ती घेऊनी हो, शुंभ निशुंभादिक राक्षस सर्व मारुनी रणी हो, सिद्ध रामदासाबाईने धरले आपले हाती हो, हो म्हणा, हो म्हणा. जशी आपली दुर्गा माता होती की नाही, त्या शुंभ निशुंभाला वध करण्यासाठी जे तेज आपल्या दुर्गा मातेचं दिसत होतं, तेच तेज या दाहिराच्या राणीवरती दिसत होतं. इकडे या कासिमांना वाटलं, हमारे जिहाद में बताया है कि हमारे इस्लाम में जिहाद करोगे तो जन्नत में 72 हुरे मिलेंगी. दो हुरे पैर दबाएंगी, दो हुरे हाथ दबाएंगी. वो हुरे भी ऐसी होंगी जो सागर में थूक देंगे तो वो भी मीठा हो जाएगा. अशा या हुरे जन्नत में तो गए नहीं, अभी इस जिंदगी में नहीं मिल गए, असं त्यांना वाटलं महाराज. पण जशी काय ती राणी आली महाराज, कशी होती ती राणी? पाहून मदिय बांगड्या, जशी काही आपली झाशीची राणी होती की नाही महाराज, त्याप्रमाणे पाहून मदिय बांगड्या, पाहून मदिय बांगड्या, मारिता उड्या तुम्ही शेकड्या, परी त्या थोर ठरतील, परी त्या थोर ठरतील. ओठीच्या मिशा गगनाला जी, जी, ओठीच्या मिशा गगनाला जी, जी, ओठीच्या मिशा गगनाला जी, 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 जी. कदाचित त्या दिवशीपासून या लोकांनी मिशा ठेवायचं बंद केलं असेल.
राणी म्हणायला लागली, अरे हातातल्या बांगड्यांकडे बघू नकोस, एकदा लढून तरी बघ माझ्याशी. नाही तुझ्या औटीच्या मिशा घेतील तर माझं नाव दुसरं ठेव. आणि ती राणी अशी काय लढायला सुरुवात केली महाराज, कासिम आपल्या पार्श्वभागाला पाय लावून पळून गेला. ते म्हणाले, बाई आहे की काय? मला वाटलं दिसायला सुंदर आहे की काय, काहीतरी भलतच प्रकरण निघालं. असा काही पळाला महाराज. इकडे राणीचा विवेक मात्र शांत होत होता. ती म्हणायला लागली, इकडे तिने तिच्या महालावरती पत्र पाठवलं आणि म्हणायला लागली पोरांना, तो कासिम कसाही आता पराजित झालेला आहे, त्याला जीवानिशी मारलं तरच आपलं काही खरंय, नाही तर पुन्हा तो आपल्या राज्यावरती हल्ला करण्यासाठी येईल. पण इकडे.